आज आपण आझाद कॉलनी या ठिकाणी कॉर्नर बैठक घेण्यात आली होती. त्याचबरोबर अ, संपर्क कार्यालयाचे सुद्धा या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आपण आपली भूमिका मांडत आहात, पक्षाच्या वतीने सुद्धा आपली भूमिका मांडली गेली, तर काय सांगा या प्रसंगी?
आज अ, देगलूर नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीचे अ, पहिली कॉर्नर बैठक प्रभाग क्रमांक अकरामध्ये घेण्यात आली आहे. त्या प्रभागातील आमचे शारीरिक मातोश्री आणि माझे धर्मपत्नी सौ सौभाग्यवती स्वाती अ, अविनाश निलमवार या दोन उमेदवाराच्या प्रचार प्रचारार्थ अ, कॉर्नर बैठक घेण्यात आलेली आहे. या बैठकीसाठी मार्गदर्शन करण्यासाठी माजी नगराध्यक्ष मोगळेयांना शिरशेटवार, रामदासजी पाटील सुमठाणकर आणि माझे वर्गमित्र पांडू पाटील थडके, भगवान दादा बालाजी टोयलावार, जलील सेठ असं आणि धोंडीबा काका आणि आमचे सर्व अ, सन्माननीय पक्षाचे नेते उपस्थित होते. आणि या कॉर्नर बैठकीला या प्रभागातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. अ, जवळपास एक पाचशे लोक एवढ्या थंडीच्या कडाक्यामध्ये एक अ, काँग्रेस पक्षाला विजयी करण्यासाठी उपस्थित होते. आणि या अ, स- कॉर्नर बैठकीमध्ये अ, आमचे मोगलाजांना यांनी सविस्तर असं त्यांच्या काळातील केलेले विकास काम आणि त्यांनी या शहरामध्ये अ, सर्व धर्म सर्व धर्मांचे लोक गुण्यागोविंदांना गोविंदांना वागावे, जे निलमवार साहेबाचं स्वप्न होतं त्याच पद्धतीने त्यांनी या त्यांच्या काळामध्ये त्यांनी व्यवस्थित काम केलेलं आहे. हे सर्व देगलूर जनता बघितलं आहे. आणि त्या आम्ही अ, या प्रभाग क्रमांक अकरामध्ये काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये मोगलांच्या नेतृत्वामध्ये जे विकास झाला त्या विकासाच्या अ, माध्यमातूनच आम्ही लोकांना मतं मागवत आहोत. आणि या सब कॉर्नर बैठकीमध्ये त्यांच्याकडून आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळाला आहे. म्हणून आम्हाला आशा आहे की देगलूर शहरातील सगळ्यात जास्त या लोकांनी असं आम्हाला सांगितलं, आश्वासित केलं की देगलूर नगरपालिकेतील जितके प्रभाग आहेत त्याच प्रभागामध्ये वरील नगराध्यक्षाला प्रभाग क्रमांक अकरामधून सगळ्यात जास्त लीड देण्याचा मानस या प्रभाग क्रमांक अकरातील मतदारांनी आम्हाला केलेला आहे. एवढं बोलतो, धन्यवाद.